अरे वैरण उभारली की रे टोप्या मर्दा. आमच्या म्हशीच्या भाकरीवर उभारलोय. कारण आज आडवा बसलायस तू. आडवा आलायस म्हणला आज. थांब बघ, थांब बघ.
ते रोज काढायचं काय
शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol Omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक स्वागत. आपलं 1093 वांगी भरणी चालू आहे बघा. आठवडी बाजारासाठी व्यापारी जागेवरूनच माल नेत आहेत. व्हिडिओ क्वालिटी कशी आल्या जर कमेंट करून सांगा. लाईव्ह आलेले शेतकऱ्यांनी कोण वांगी उत्पन्न घेत असेल तर त्यांनी पण सांगा क्वालिटी कशी आहे, काय आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपला चमक कुडची लागण्याचे पूर्ण व्हिडिओ आपण केलेले आहेत. कुठून व्हिडिओ बघताय त्याची पण जरा कमेंट करून सांगा. तुमच्या वांगी पिकाच्या परफेक्ट नियोजनासाठी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. त्याच्यावर भरपूर आपण सिरीजच आहे. वांगी पिकाला देठासाठी काय केलं पाहिजे, थ्रिपसाठी काय केलं पाहिजे, लाल कोळीसाठी काय केलं पाहिजे, शेंडाळीसाठी काय केलं पाहिजे, जास्त उत्पन्न निघण्यासाठी काय केलं पाहिजे, टिप्स आणि ट्रिक्स मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. जे शेतकरी आपला व्हिडिओ बघतात त्यांनी पण कमेंट करून सांगा व्हिडिओ कसे असतात, काय असतात. भाजीपाल्याची पूर्ण सिरीजच आहे आपली.
जे शेतकरी वांगी उत्पादक आहेत त्यांनी पण जरा कमेंट करून सांगा कशी क्वालिटी काय, तुमच्याकडे काय रेट चालू आहेत. आठवडी बाजारासाठी जाग्यावरूनच माल देतो आम्ही. 1093 कोल्हापूर जिल्ह्यात चालते, आमच्या इकडे चालत नाही सांगली जिल्ह्यात, कोल्हापूर जिल्ह्यातले व्यापारी आहे ती. वांग्याची तोडणी सकाळी लवकर करून घ्या. 7 ते 10 या टायमिंगमध्ये शेतकरी मित्रांनो वांग्याची तोडणी करून घ्यायची. का तर त्यानंतर वांगी ऊन जास्त झालं तर वांगी काळी पडतात आणि क्वालिटी होते आणि आपल्याला मिळणारा रेट हा चांगला मिळत नाही. त्यामुळे सकाळी 7 ते 10 या वेळेतच वांगी तोडून घ्यायची. कमेंट करून सांगा व्हिडिओ क्वालिटी कशी आल्या. अंकुरची 1093 आपण ही व्हरायटी लावलेली आहे वांग्याची. तुमच्याकडे वांग्याची काय रेट चालू आहे जरा कमेंट करून सांगा. शेतकरी भरपूर लाईव्ह आहेत आता सध्याला. आपल्या नवीन वांगी प्लॉटला 10 दिवस झालेत लागणीला, त्याचा पण आता काल व्हिडिओ केला आहे बघा. रसायन खत व्यवस्थापन. 8 आहेत काय? 8 8 आहेत होते live. 8 5 होते लोक ऑनलाईन शेतकरी असतात.
ती कोणाच दिसत नाही.
कोणा कळत नाही कुठनं बोलत. व्हिडिओ क्वालिटी कशी आहे जरा कमेंट करून सांगा. आता काय आलं बघ. धन्यवाद. एका शेतकऱ्याने आता कमेंट केल्या बघा, छान नियोजन आहे म्हणून. तुमच्याकडे मार्केटला काय रेट चालू आहे जरा कमेंट करून सांगा. आणि आमचं आता वांगी भरायचं नियोजन चालू आहे कसं आहे सांगा. एका शेतकऱ्याने कमेंट केलं बघा, खूप वा खूप छान नियोजन म्हणून.
आपल्या चॅनलवर भरपूर वांगी पिकाबद्दलच जास्तीत जास्त व्हिडिओ आहेत शेतकरी मित्रांनो. पूर्ण त्याचे वांग्याच्या पूर्ण लागणीपासून मार्केटचे जे काय काय आपण कसं काय भरतो, काय भरतो, त्यातल्या काय अडचण आहेत, शेंडाळी, लाल कोळी, याचे भरपूर आपण चांगले व्हिडिओ केले आहेत. शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसाद, व्हिडिओ आणि चांगले व्हायरल बी झालेले आहेत व्हिडिओ. नवीन आले शेतकऱ्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, का तर तुम्ही वांगी उत्पन्न घेत असेल तर तुम्हाला मी जे व्हिडिओ करतो ते तुम्हाला तुमच्या लगेच नोटिफिकेशन मोबाईलवर येतील. म्हणजे आम्ही काय काम करतो ते लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करत असतो, नुसतं व्हिडिओ करत नाही. जे आम्ही करतो खरंच क्वालिटी आहे काय तुम्ही सांगा हे करून. आणि ज्या शेतकऱ्यांना कोणाला आपलं कन्सल्टिंग पाहिजे त्याने आपल्या व्हॉट्सअपला तुमच्या प्लॉटचे फोटो टाका. आणि आता जे आता अकितीनंतर लागणे होत्यात, ज्या शेतकऱ्यांना आपलं कन्सल्टिंग पाहिजे त्याने आपला प्लॉट लवकरात लवकर आपल्याकडे बुक करून घ्या. सध्याला आपल्या कडं भरपूर प्लॉट बुक झालेले आहेत, त्यामुळे जास्तीत जास्त कॉन्टॅक्ट करून तुमचे प्लॉट बुक करून घ्या. तुम्हाला एकदम कमी खर्चात जास्त उत्पन्नाचे कसं शेड्यूल काढून दिलं जाईल. महाराष्ट्रात कुठं पण प्लॉट असू दे, ऑनलाईन कन्सल्टिंग केलं जाईल, कुठलीही फी घेतली जाणार नाही. ज्या शेतकऱ्यांना कन्सल्टिंग पाहिजे त्यांनी तुमचा नंबर कमेंट करा, मी त्यानंतर तुम्हाला कॉल करतो मी. कुठून व्हिडिओ बघता जर कमेंट करा. एका शेतकऱ्यांना कमेंट केल्या तुम्ही कुठून आहे. मी आमचे गाव बेडग आहे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. सांगलीचा शेतकरी आहे मी. गाव आमच्या इथे मिरजला लागून, मिरज तालुका आमचा, तिथून एक 10 किलोमीटर अंतरावर बेडग गाव आहे, तिथून मी आहे. आमच्याकडे पण ह्या वेळेला रेट आता जरा समाधानकारक आहे. तुम्ही हिंगोली जिल्ह्याचा आहे काय? धन्यवाद. तुमच्याकडे कुठली वांगे असतात? कलर वांगे असतात का? ते कलर वांगे असतात आमच्याकडं, असे हिरव्यामध्ये असतात. तुमच्याकडं कलर वांगे असतात ती.
जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी, नवीन आलेल्या शेतकऱ्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, का तर वांगी पिकातील आणि भाजीपाल्यातील भरपूर व्हिडिओ जे आम्ही अनुभव घेतलेला आहे ते एकदम तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि जे आमच्या शेतीत वापर करतो तेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला असतो. कुठल्याही कंपनीची मार्केटिंग बिर्केटिंग काही उद्देश नाही आपला. आपला उद्देश आहे जे आपण औषध फवारणी करतो त्याचा उत्तमात उत्तम शेतकऱ्यांना रिझल्ट आले पाहिजेत, हाच आपला मेन उद्देश आहे. आपल्या प्लॉटला फक्त 18 दिवस झालेत. कालचा शूट केला बघा, त्याचा व्हिडिओ पण काल मी संध्याकाळी पब्लिश केला. किती सुंदर क्वालिटी आल्या बघा. त्याला आपण काय काय नियोजन केलं तर काय नाही, पहिल्या दिवसापासून आपण पूर्ण व्हिडिओ केलेले आहेत. जो वांग्यातला आमचा अनुभव आहे तो पूर्ण क्षमतेनं आम्ही त्यात वापर करून. तुमच्याकडं सुपर पंचगंगा वांगी चालते काय? गुलाबी कलरचे असतात तेच ना? तुम्ही कुठला भाजीपाला घेता सर? जरा कमेंट करून सांगा. कीड नियंत्रणासाठी काय केलं पाहिजे काय नाही ह्याचे पण भरपूर व्हिडिओ आहेत. आणि जे काय शेतकऱ्याला कुठल्या अडचण असतील त्यांनी तुमचा नंबर कमेंट करून सांगा, त्यांचं पूर्ण शंकेचं निरसन केलं जाईल. आता आपला बघा सध्याला तो मुलगा गार्डीतून वांगी टाकत आहे. एकही वांग किडकं नाही किंवा काय नाही. जे आपण रानातनं तोडले ते वांग डायरेक्ट आपण पाठी टाकायला चालू आहे. एकदम 1 ते 2% कुठं तर कीड आहे शेतकरी मित्रांनो. धन्यवाद त्या शेतकऱ्यांनी कमेंट केले टॅमॅटो वांगी लागण करतात म्हणून. आता आपला मान्सून चालू झाला की आपल्याला कारली लागण 1 एकर करणार आहे मी आणि लांबडी मिरची एक वांग करणार. त्याची पण पूर्ण सिरीजच आपल्या ह्याच्यावर असेल, आम्ही काय करतो आणि काय नाही. कारल्याची पण आपण जूनच्या पहिल्या आठवड्यात लागण्याचं नियोजन आहे. त्याची पण पूर्ण सिरीजच असते आपल्या. आणि आपल्या जुन्या प्लॉटची पण आपल्या सिरीज आहे बघा. कारजू शेतकरी कारले लागण करणार आहे, त्याच्यासाठी पण ड्रेंचिंग, अळवणी, नागाळी व्यवस्थापन. शेतकऱ्यांना तर सध्याला जी टॅमॅटो असू दे, वांगे असू दे, काकडे असू दे, सगळ्यात जास्त जी समस्या भेटत आहे ती नागाळी समस्याचं शेतकरी मित्रांनो सगळ्यात जास्त अटॅक आहे सध्याला आत्ताच्या वातावरणात सकट. त्याच्यासाठी आपल्याला ड्रीपमधून आणि ड्रेंचिंगमधून पण औषधाचा वापर केला पाहिजे. नुसताच वरच्या स्प्रेमधून काही उपयोग होत नाही. यायच्या अगोदर स्प्रे करायचा असेल तर प्रिव्हेंटिव्हमध्ये आपल्याला नागाळी व्यवस्थापन केलं पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला मार्केटमध्ये सुंदर सुंदर औषध आहेत, त्याचे पण आपल्या व्हिडिओ आहे बघा, नागाळी व्यवस्थापनासाठी काय केलं पाहिजे. आता आपल्या प्लॉटला 18 दिवस झाले, कुठेही नागाळी आपल्याला बघायला मिळणार नाही. त्याचा पण तुम्हाला नागाळी व्यवस्थापनाचं काय काय नियोजन केलं आहे आपण.
ज्या शेतकऱ्यांनी नाग व्यवस्थापन केलं नाही त्यांच्या प्लॉटवर एवढं भयानक अटॅक आहे. आपल्याला कमेंट करून त्यांनी विचारतात, साहेब तुमच्यावर नागाळीचं नियोजन काय केलं आणि आमच्यात एवढा अटॅक आहे, त्याच्यासाठी काय करायला पाहिजे हे आम्ही सांगितलेलं आहे, त्याचा वापर करा बघून. ऑडिओ क्वालिटी कशाला जरा कमेंट करून सांगा, मी बोलायला व्यवस्थित ऐकू आलं काय?
किटली काय झाली यांना पाणी न्यायला?
एक मिनिट. ज्या शेतकऱ्यांनी आपले व्हिडिओ बघितले त्यांनी पण जरा कमेंट करून सांगा आपले व्हिडिओ कसे असतात, काय असतात. भाजीपाल्यातील पूर्ण सिरीजच आपल्या चॅनलवर आहे शेतकरी मित्रांनो.
भरड्या मग काय झालं का? भरड्या आता कशा म्हणली?
आणतोच आम्ही. भाजीपाल्यामध्ये सगळ्यात आवडीचं जे खाल्लं जाणारं आहे जे वांगी आणि बटाटो, म्हणजे प्रत्येकाच्या घरात प्रत्येक बाजारात सगळेजण आणतात. त्यामुळे मार्केटमध्ये सगळ्यात जास्त वांग्याला मागणी असते आणि वांग्याला असेल तर सर्व भाजीपाल्याला रेट असतो. त्यामुळे वांगी पिकात मी सगळ्यात जास्त जर माझं आवडीचं पीक असेल तर वांगी, आणि वांग्याला मी भाजीपाल्यात सगळ्यात जास्त राजाच म्हणतो.
बरोबर आहे काय गाना शेट?
आणि टॉनिक म्हणून
तुला.
दोडका.
हम्म.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ क्वालिटी कशी आला जरा कमेंट करून सांगा.
बारीक
आणि एकर वांग करणार ना?
वर लावली की कर.
आणि करणार ना असलं काटा करा काटा.
हे आम्ही ट्रायलला लावलो.
ट्रायलचा ट्रायल बॉल चांगला पडला की नाही?
आता बघ, हर्षी लावला आपण ट्रायलला, जबरदस्त चालला.
हर्ष हे बघ.
हर्षे 60 रुपये किलो आपल्या गेल्या वर्षी.
हां.
60 रुपये हर्षी जागेवर तुमच्या नुसता कोळी तुझ्या ओळखीचं फोन लावून.
हर्ष 40 निघलं.
60 रुपये.
60 रुपये.
हां, आणि 120 रुपयानं आपलं हे चमकी कुठे शिकलं होतं.
त्यावर
टॉप मार्केट आपण घेतलं बाजार गेल्या वर्षी. ज्या शेतकऱ्याने हायेस्ट रेट घेतला त्यांनी जरा कमेंट करून सांगा. आपण हायेस्ट 120 रुपये किलोने घेतला होता बघा.
माहित नाही.
27,000 रुपयाची वांगी आपण एका दिवसात विकली होती सक्रातीच्या दिवशी.
मग.
एक दिवस तटवला होता आपण माल सक्रातीच्या बाजारासाठी. ब्रँडेड क्वालिटीसाठी शेतकरी मित्रांनो, आपल्याला कधी पण कॉल कॉल करा. आपला नंबर आहे आपला ह्याला डिस्क्रिप्शनमध्ये आपण नंबर पण देऊन ठेवलेला आहे. यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, त्याच्यावर पण भरपूर व्हिडिओ आहेत. काही अडचण असेल वांगी पिकाबद्दल कधीही कमेंट करा, तुमचे फोटो टाका, पूर्ण संख्येचं 100% निरसन केलं जाईल. जो आमचा 10-12 वर्षाचा वांगी पिकातील अनुभव आहे ते आपल्या सोशल मीडियाच्या आणि यूट्यूबच्या माध्यमातून पूर्ण शेतकऱ्यांनी सांगण्याचा प्रयत्न आपला चालू आहे. बरेच ज्ञान दिल्याने वाढते हा त्यातला प्रकार आपण करायला चालू आहे शेतकरी मित्रांनो. नुसतं स्वतःसाठी मर्यादित न ठेवता पूर्ण आपले शेतकरी मित्रांना पण कळलं पाहिजे. औषध दुकानदारपाशी गेले की त्याच्याकडे ज्या औषधाला जास्त मार्जिन आहे तेच आपल्या शेतकऱ्याला देतो. ते शेतकऱ्याचं नुकसान होतं हे कोण बघत नाही शेतकरी मित्रांनो. शेतकऱ्याला आपण शेतकरीच बघितलं पाहिजे, कुठं काय अडचणी आहेत काय नाही.
पूर्ण आपल्याला आता सगळा सध्याला अहमदनगर, जालना, इकडे कोल्हापूर जिल्ह्यातलं तासगाव इथले बरेच शेतकरी आपल्याला आता जे आपलं व्हिडिओ बघून आपल्याला फोन करून त्यांच्या प्लॉटचं आपलं कन्सल्टिंग आहे. सुंदर एकदम कमीत कमी खर्चात जे आपण औषधाचं नियोजन, शेड्यूल, त्यांच्या पिकाची काय ग्रोथ आहे, काय कंडिशन आहे, ह्याच्यावर बघून जे आपला अनुभव आहे, जे आम्हाला जे प्लॉट बघितल्यावर जे समजतं ते आम्ही त्याच्यावर आपण एक छानसा एकदम कमी खर्चात कसं जास्त उत्पन्न त्याचं शेड्यूल काढून आम्ही शेतकऱ्यांना देतो. ते शेतकरी आता 15-15 दिवसाचे शेड्यूल वापरले आहेत, काही शेतकरी महिन्याचे वापरले आहेत. त्यांनी म्हणतात बराच खर्चात पण फरक पडला आणि उत्पन्न वाढलं शेतकरी मित्रांनो त्यांचं. जे आपल्या वांगी पिकाला पाहिजे ते जर आपण देत गेलो तर 100% शेतकरी मित्रांनो वांग्याच्या उत्पन्नात वाढ होते. आणि आपलं लाईव्हमध्ये पण आपण परवा ह्याचा व्हिडिओ केला होता बघा 1093चा, तो पण व्हिडिओ बघा. त्याच्यावर काय कुठल्याही जी कमी आहे काय आहे डिफिशियन्सी, कुठल्याही प्रकारची डिफिशियन्सी नाही शेतकरी मित्रांनो. एकदम स्वस्तमध्ये आपण शेतकरी मित्रांनो नियोजन करू शकतो. आपल्याला पूर्ण कंपनीवाल्यांनी हे मारा ते मारा असं करा आणि तसं करा पूर्ण भूलथापेला भुलवून ठेवलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला जर ह्याच्यातनं जर असेल तर तुम्हाला कधीही वांगी पिकाबद्दल काय अडचण असेल 100% तुमचा नंबर सेंड करा, मी तुम्हाला कॉल करतो. चॅनलवर बी आपला सर्व व्हिडिओ आहेत शेतकरी मित्रांनो, पहिल्या दिवसापासून पूर्ण काढणीपर्यंतचे व्हिडिओ आहेत. जे शेतकरी चॅनलवर नवीन आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि बेल आयकॉन चालू करून घ्या, म्हणजे जे मी करतो ते तुम्हाला जास्तीत जास्त लवकर नोटिफिकेशनवर येईल. नुसतं सांगणं व्हिडिओ करणं नाही शेतकरी मित्रांनो, लाईव्ह डेमोमध्ये मी दाखवलो जे आम्ही घेतो उत्पन्न माल घेतो त्याचं मी तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवलं. कुठलेही दुसऱ्याच्यात जाऊन व्हिडिओ करणे आणि त्याचा करणे असा आपला कुठलाही उद्देश नाही. जे करतो ते आम्ही स्वतःच्या शेतीतले व्हिडिओ करतो, कुठलाही बाहेर जाऊन व्हिडिओ करणे आणि शेतकऱ्यांना आपल्या व्हिडिओसाठी फसवणे हा आपला उद्देश नाही शेतकरी मित्रांनो. चालते, धन्यवाद शेतकरी मित्रांनो, मी आता लाईव्ह थांबवतो. ओके. बाबा बाबा बाबा, लय बडबडायला लागते.
हम्म.